शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 4/7/2024ला हे जे लोडिंग चाललेलं आहे बिझनेसमन श्री कोंडिबा आरोटे सर, आळेफाटा. आता सरांचा बिझनेस म्हटलं तर नोविदा मसाले म्हणून आहे. बिझनेसमन व्यक्ती आपले जुने कस्टमर आहेत. आज त्यांनी जे लोडिंग चाललेलं आहे सफेद चंदन, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता जे सफेद चंदन आहे, सफेद चंदन म्हटलं तर ह्याला परोपजीवी झाड असल्यामुळे होस्ट प्लांट लावणे गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनी रोपे लावताना <clears throat> तूर, मका या रोपाच्या बाजूला लावायचं आहे. त्याचबरोबर लाल माठ म्हणून तण येतं. आता आरोडे साहेबांना <clears throat> चंदनाबरोबर लाल माठ हे देण्यात येते. त्यांनी ते रोप लावल्यानंतर प्रत्येक रोपाच्या बाजूला लावायचं आहे, जेणेकरून ह्या झाडाला वाढायला मदत होते. आता ही रोपं आल्यानंतर आपण शेतकरी बंधूंनी 4 ते 5 दिवस रोपं ठेवायची आहेत. ही रोपं ठेवताना झाडाच्या खाली किंवा ओपनमध्ये ठेवायचे आहेत आणि रोज पाणी मारायचं आहे. रोपं लावायच्या वेळी आपल्याला याला खड्डा 1 बाय 1 बाय 1 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थेमेट टाकायचं आहे आणि पिशवी फाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर याला होस्ट म्हणून जे आपण बाजूला झाड देणार आहोत त्यामध्ये कडुलिंब, महोगणी, मिल्या डुब्या, त्याचबरोबर एखादं फळझाड पण लावू शकतो आपण होस्ट म्हणून. तर आता ही जी आरोडे साहेबांचं लोडिंग चाललं आहे आळेफाट्यासाठी, बिझनेसमन व्यक्ती आज यांचं जे नोविदा मसाले म्हणून बाजारमध्ये आहे, बिझनेसमन व्यक्ती असल्यामुळे शेतीमध्ये जे नवीन नवीन प्रयोग करत असतात त्यामध्ये आंबा, केशर आंबा असेल, त्याचबरोबर सफेद चंदन असेल. दादा ही रोप काढा, ते दोन्ही पण काढा. सिलेक्टेड रोपं लोडिंग चालू असते, कारण नर्सरी नावाजलेली आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. आता जे जे लोडिंग चाललेलं आहे हे बघू शकतो आपण. चंदनामध्ये दोन प्रकार असतात, एक सफेद चंदन, दुसरं रक्तचंदन. सफेद चंदन म्हटलं तर मेडिसिन प्लांट आला, त्याचबरोबर सफेद चंदनापासून परफ्यूम असेल, धूप असेल, तसेच सौंदर्य प्रसाधने ही ह्या सफेद चंदनापासून बनत असतात. सरासरी हे झाड जर म्हटलं तर परोपजीवी असल्यामुळे ह्याच्या बाजूला दुसरं झाड लावावं लागतं. ह्या झाडाच्या मुळीवरती परोपजीवी असल्यामुळे झाडाच्या मुळीवरती झाड वाढत असतं, त्यामुळे आपण तूर, मका ही रोप लावावंच लागणार आहे आपल्याला बाजूला. त्यामुळे गर्दी जेवढी होईल तेवढे रोप वाढत असतं. त्याचबरोबर रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि 12-61ची आळवणी करायची आहे. त्याचबरोबर 22 टीन, ह्युमिक ॲसिड आपण अर्धा किलो, 12-61-0 अर्धा किलो, 22 टीन 125 ग्रॅम, 150 लिटर पाणी करायचं आहे आणि प्रत्येक झाडाला मगानं दुसऱ्या आणि सातव्या दिवशी आळवणी द्यायची आहे. त्यानंतर एक महिन्यात त्याला रिंग पद्धतीने DAP साधारण एक 20 ग्रॅम द्यायचं, 1 फुटाचं गोल सर्कल करून मातीची भर लावायची. त्यानंतर अमावस्या पौर्णिमेला कीटकनाशक, बुरशीनाशक आणि त्याचबरोबर 19-19ची फवारणी घ्यायची. अशा प्रकारे जर नियोजन केलं तर एक वर्षात ही चंदन 12 ते 15 फुटापर्यंत वाढतं. त्यानंतर 2 वर्षामध्ये चांगली ग्रोथ मिळत असते आणि हे चंदन आपल्याला 12 वर्षामध्ये तयार होतं. सरासरी एका झाडापासून आपल्याला 12 किलो हा गाभा मिळतो. आज 2017मध्ये जो GR निघालेला आहे त्यामध्ये चंदन लागवडीसाठी तर आपल्याला शेतकरी बंधूंना लागवड केल्यानंतर सातबाराला नोंद केल्यानंतर पीक पाणी म्हणून नोंद होतं. ज्यावेळी आपण 10-12 वर्षांनी उतारा काढतो त्यावेळी आपल्या मालकी झाड असल्यामुळे रीतसर याला आता शासनानं परवानगी दिल्यामुळे आपल्याला सफेद चंदन हे फायद्याचे पीक आहे. सरासरी आता याचा उत्पादनाचा भाग बघितला तर एका झाडापासून आपल्याला 10 ते 12 किलोचा गाभा तयार होतो. आता चंदनचे जे आमचे मदर प्लांट आहेत स्वतःचं सीड्स असल्यामुळे जवळजवळ आपण 25 वर्षाच्या झाडाचं सीड्स वापरतो. त्यामुळे रोपांची जी क्वालिटी असते ही बघू शकतो आपण, एकदम जबरदस्त क्वालिटी. कारण नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, या सर्व फळबाग योजनेसाठी अनुदान घेता येतं, वन शेतीमध्येही अनुदान घेता येतं. तर आता हे जे रोप आहे हे रोप आपल्याला 50 रुपये पोच बसते. एकरामध्ये आपण 10 बाय 10वरती 450 रोपं लावू शकतो आहे. त्यानंतर रोप लावताना शेतकरी बंधूंनी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट वापरायचंच आहे. त्यानंतर आळवणी जशी सांगितलेलं आहे त्या पद्धतीने नियोजन केलं की आपली बाग डेव्हलप होते. अमावस्या पौर्णिमेच्या आधी जर आपण कीटकनाशक, बुरशीनाशक फवारणी जर घेतली तर त्याचा आपल्याला झाडाला कीड रोगाचा प्रादुर्भाव होत नाही. त्याचबरोबर चंदन ज्यावेळी लागवड करतो आहे आपण त्यावेळी त्या बाजूला तूर मका हे 2-2 दाणे टाकायचे आहेत, जेणेकरून ह्या झाडाला लवकर दुसऱ्या झाडाच्या मुळीचा सपोर्ट मिळेल आणि झाड झपाट्याने वाढायला चालू होईल. आता रोपं आल्यानंतर आपण 8-10 दिवस ठेवतो आहे, त्यामुळे आपल्या वातावरणात रोपं स्टेबल होतात. बघू शकतो आपले पॉलिहाऊसमधली रोपं पॉलिहाऊसमध्ये असल्यामुळे आपल्या वातावरण स्टेबल होण्यासाठी हे आपल्याला रोपं ठेवून नंतर लागवड करायची आहे. शेतकरी बंधूंना माहितीसाठी की हे चंदनाची ज्यावेळी आपण जमिनीत लावतो तेव्हा पानगळ होते आणि नवीन फुटवा येऊन रोप जोमान वाढायला चालू होते. त्याचबरोबर हे चंदनचा जे उत्पादनाचा भाग आहे हा सरासरी एका झाडापासून 10 ते 12 किलो आपल्याला 12 वर्षामध्ये झाड तयार होतं. आज गव्हर्नमेंटनं 7,000 रुपये किलोचा भाव दिलेला आहे. सरासरी एका झाडापासून आपण शेतकरी भाषेत जरी बोललं तरी 50 ते 60 हजार रुपयाचं उत्पादन होतं आहे. एक एकरामध्ये आपली 450 रोपं लागतात. सरासरी 450 रोपं म्हटलं आणि 50,000 रुपये जरी बघितलं तरी उत्पादनाचा आकडा हा चांगला शेतकरी बंधूंना शेताच्या बांधावरती लावता येईल. त्याचबरोबर जर ही जी शेती केली तरी भवितव्यात एक चांगली गुंतवणूक आणि उत्पादनाचे एक चांगलं साधन हे आपल्याला सफेद चंदनातून भेटणार आहे. आता सफेद चंदन शेतकरी बंधूंनी शेताच्या बांधावरती जरी लावलं किंवा बाग केली तर त्यामध्ये आपल्याला 10 बाय 10वरती लागवड असल्यामुळे मध्ये आंतरपिकं घेता येतात. त्याचबरोबर जो आपला बोनस झाड आहे, बोनस पॉईंट म्हणतो आपण, बोनस झाड आहे हे सफेद चंदनाचं आपल्याला 12 वर्षामध्ये चांगलं तयार होतं. आता आपल्याकडे मातृवृक्ष मदर प्लांट जे आहेत यामुळे शेतकरी बंधूंना जुन्या झाडाच्या सीड्सपासून हे रोप तयार होत असतं. दुसरी गोष्ट, स्वतः मी BSc असल्यामुळे मी स्वतः टिश्यू कल्चर ह्याच्यामध्ये होतं आहे का बघितलं. आज बाजारमध्ये बरीच लोकं टिश्यू कल्चर म्हणून विकत असतात, तर शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की चंदनमध्ये टिश्यू कल्चर होत नाही. मी स्वतः याचा ट्राय केलेला आहे. ज्यावेळी मी 100 रोपं तयार करायला घेतली त्यामध्ये 22 रोपं तयार झालेली आहेत आणि शेतकरी बंधू चंदनामध्ये टिश्यू कल्चर होत नाही. त्यासाठी तुम्हाला सांगू इच्छितो की कुठल्याही अशा भूलथापांना बळी पडू नका. चंदन हे सीड्सपासून तयार होत असतं. आता सफेद चंदन म्हटलं तर परोपजीवी झाड आहे. बऱ्याच शेतकरी बंधू रक्तचंदन लावले की त्याला होस्ट म्हणून लावतात, तर होस्ट हा लावायचा नसतो. सफेद चंदनाला फक्त गरज आहे, रक्तचंदनाला गरज नाही. अशा प्रकारचे आपल्याला लोडिंग चालू असतं. प्रत्येक शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन तर मिळतोच. असं गाडी लोडिंगचे व्हिडिओ ज्यावेळी आम्ही शेतकरी बंधूंना पाठवतो आहे त्यामुळे त्यांच्या भागातील शेतकरी बंधूंना रोपांची माहिती मिळावी. त्याचबरोबर प्रत्येक व्हिडिओमध्ये ज्या शेतकऱ्यांचं आम्ही लोडिंग करतो आहे त्यांचं नाव आणि ठिकाण, पत्ता हे त्यामध्ये आम्ही आवर्जून घेत असतो, जेणेकरून त्या भागामध्ये लागवडी झालेली आपल्याला माहीत व्हाव्यात. आता हे बिझनेसमन व्यक्ती श्री कोंडीबा आरोटे सर आळेफाट्याचे जे मसाल्यामध्ये किंग आहेत, आज त्यांची महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी ख्याती आहे. नोविदा मसाले म्हणून जे काकांचा ब्रँड आहे मार्केटमध्ये, आज चांगला टर्नओव्हर आहे. बरेच कस्टमर त्यांच्या मसाल्यावरती खुश आहेत, कारण लोकप्रिय कमी कालावधीमध्ये हा मसाले ठरलेले आहेत. आजच्या गाडीमध्ये सरांनी जे आपल्याकडनं तेजपत्ता म्हणजे ऑल पाईस हे झाड घेतलेलं आहे, जेणेकरून मसाल्याच्या झाडामध्ये सर्व गुणधर्म एकाच झाडात असणारे हे ऑल पाईस रोप सरांनी घेतलेले आहेत. त्याचबरोबर केशर आंबा, इतर फळझाडे पण घेतलेले आहेत. तर बघू शकतोय आपण सिलेक्टेड रोपं, खराब रोप आहे ते बाजूला काढण्याचे आमचे जे कामगार वर्ग आहेत हे पूर्णपणे त्यामध्ये नपून असल्यामुळे अशा प्रकारची सिलेक्टेड रोपं देणार. बघू शकतोय योग्य सल्ला मार्गदर्शन, खात्रीची रोपं. याच व्हिडिओमध्ये आपण गाडी लोडिंगचं पण पाहणार आहोत. आपल्याकडे चंदनाबरोबरच सफेद चंदन हे तर मिळतंच 1 वर्ष 2 वर्ष वयामध्ये, त्याचबरोबर रक्तचंदन हे आपल्याकडे 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंत मिळतं. अशा प्रकारचं आता हे टिश्यू कल्चर सागवान आहे, बघू शकतो आपण जे बर्मा जाती सागवान आहे. 6 महिन्यात 12 ते 15 फूट, एका वर्षात 20 ते 22 फूट, 2 वर्षात उंची पूर्ण होते. तशाच प्रकारे ऑल पाईस तेजपत्ता म्हणून काम करतं. तसेच व्हिएतनाम सुपर अर्ली फणस अशा प्रकारची थप्पी लावली जाते. असं महाराष्ट्रात सर्व शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर रोपं घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता रक्तचंदन जर म्हटलं तर शेतकरी बंधू, हे झाड आहे, हे मेडिसिन प्लांट आहे. ह्याच्यापासून आपण शुगर, बीपीच्या गोळ्या तसेच विको टर्मरिक ज्या हे आहेत, त्याचबरोबर मेडिसिनमध्ये याचा वापर चांगला होतो. साधारण हे झाड 15 वर्षामध्ये तयार होतं आणि एका झाडापासून 25 किलो आपल्याला पूर्ण त्या झाडाचं वजन आणि फांद्यांचा वापर हा रक्तचंदनाच्या बाहुलीसाठी होतो आहे. आणि ही जी झाड आहे ती 10 बाय 10वरती एकरामध्ये 450 रोपं, 15 वर्षामध्ये हे झाड तयार होतं. आज आपल्याकडे 5 वर्षापर्यंत रोपं आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मलकापूरमध्ये 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन. बघू शकतो अशा प्रकारचे लोडिंग. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे व्हिडिओ आवडला तर. त्याचबरोबर आपल्याकडे जी रोपं मिळतात ही 5 वर्षापर्यंत आंबा असेल, पेरू, लिंबू, नारळ, संत्री, मोसंबी, सफेद जांभळ, कोकण भाडोली जांभळ, थाई जांभळ, सीताफळ, गोल्डन असेल, बाळानगर असेल, अगदी 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंत अशी सर्व फळझाडे देणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी बघू शकतो आपण. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, नियोजन. तर शेतकरी बंधूंना अशा प्रकारचे लोडिंग,
बरोबर काय? किती मोजला?
खात्रीची रोपं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. 4/7/2024चं श्री कोंडीबा आरोटे सर, आळेफाटा, नोविदा मसालेवाले, कमी कालावधीमध्ये लोकप्रिय ठरलेला आणि चांगला बाजारामध्ये नाव लौकिक केलेला असा हा नोविदा मसाला बिझनेसमन व्यक्ती आरोटे काका. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.